हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, जर तुम्हाला अजिंठा लेणींना भेट द्यायची असेल आणि तुम्हाला तुमची राहण्याची सोय पाहायची असेल तर तुम्ही नक्कीच MTDC जे फर्दापूरचं आहे ते तुम्ही रेफर करू शकता. अजिंठ्याचे प्रवेशद्वार म्हणून ख्याती असलेले हे फर्दापूर या ठिकाणी MTDC Ajanta Fardapur हे निसर्गरम्य परिसरात वसलेले आहे. हे रिसॉर्ट आकर्षक सोयीसुविधा या ठिकाणी प्रदान करत असतं. त्याशिवाय अजिंठा लेणी आणि वाघूर धरण यांसारखे जे पर्यटन स्थळ आहे हे येथून जवळच आहे. म्हणजे येथून अजिंठा लेणी ही 2.5 ते 3 किलोमीटरवर आहे. सो रिसॉर्ट बुकिंगसाठी तुम्ही www.mtdcवरून त्या ठिकाणी तुम्ही रिसॉर्टची बुकिंग करू शकता. तसेच हे हॉटेल MTDC फर्दापूरचे चेक इन सकाळी 11 वाजता सुरू होतं आणि चेकआउट हे सकाळी 10 वाजेपर्यंत असतं. जर तुम्हाला लवकर चेक इन किंवा लेट चेकआउट करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. फ्रंट डेस्क तुमच्यासाठी 24 आवर्स अवेलेबल असतं. तसंच MTDC Fardapur हे राहण्यासाठी या ठिकाणी चांगली सोय आहे. तसेच या ठिकाणी डिलक्स रूमपासून AC or non AC room देखील या ठिकाणी ऑप्शन्स आहे. तर चला तर मग आता मी तुम्हाला नेत आहे रूमकडे. थोडं रूमची देखील सफर करून घ्या. या ठिकाणी पार्किंगसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या रूम वाईज पार्किंग दिलेल्या असतात त्यामुळे, आणि तसंच मुलांसाठी देखील बरंच असं या ठिकाणी प्लेग्राऊंड दिलेलं आहे आणि रूम्स देखील चांगल्या आहेत. ॲक्च्युली वेरूळपासून आदल्या दिवशी आम्ही फर्दापूरला आलो तो आम्हाला बराच असा रात्री लेट झालेला होता. सो मी रात्री या ठिकाणी काही व्हिडिओ शूट केलेला नव्हता. आता जाण्याच्या वेळ होती. आता आम्ही या ठिकाणी अजिंठाला जाणार होतो. सो निघायच्या वेळेस मी या ठिकाणी हे शूट केलेलं होतं आणि तो जो डोअर होता त्याच्या बॅक साईडला तुम्हाला बाल्कनी देखील त्या ठिकाणी रूमला मिळत असते. सो अशा प्रकारचा हा रूम होता. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॉम्प्लिमेंटरी म्हणून सकाळचा उपमा आणि पोहे तसंच चहा हे ब्रेकफास्ट म्हणून आपल्याला या ठिकाणी त्यांच्याकडनं हे मिळत असतं. तसंच या ठिकाणी लंच आणि डिनर देखील अवेलेबल आहे. सो तुम्हाला राहण्याची खाण्याची सोय देखील या ठिकाणी उत्तम प्रकारे देण्यात आलेली आहे. प्रशस्त असं पार्किंग आहे. तसंच मुलांना खेळण्यासाठी देखील भरपूर अशी जागा आहे आणि निसर्गरम्य असं छान असं हे रिसॉर्ट. सो या ठिकाणी आम्ही वेरूळच्या लेण्या पाहून आल्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी आमचा स्टे होता आणि आता आम्ही निघालो होतो ते अजिंठा लेणीच्या दिशेने. सो येथून फक्त 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर लेण्या देखील आहे. सो याचे एकंदरीत रिव्ह्यू बघता तुम्हाला या ठिकाणी 3.5 ते 4 रिव्ह्यू मी नक्कीच ऑब्विसली 5पैकी देऊ शकते. सो असं हे MTDC resort आहे आणि बजेटमध्ये आहे. त्यानंतर भेटूया आपण आपल्या अजिंठा लेणींच्या व्लॉगमध्ये. मी तो व्लॉग देखील तुमच्याशी शेअर केलेला आहे. तुम्ही अजूनही त्या व्हिडिओजला भेट दिली नसेल तर नक्की त्या व्हिडिओना देखील भेट द्या. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये काही क्वेरीज असेल तर नक्की विचारा. So take care and bye.